कापडणे येथे गेल्या 6 दिवसांपासून गावाला शुद्ध पाणी मिळावे यासाठी गावातील सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भामरे व विशाल शिंदे हे उपोषणाला बसले होते. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पंचायत समितीचे गट विकास अधिकारी, खासदार शोभा बच्छाव यांचे प्रतिनिधी मंडळ, भाजपाचे ज्येष्ठ नेते अरविंद जाधव यांच्याशी संयुक्तपणे झालेल्या चर्चेनंतर खासदार शोभा बच्छाव यांनी दूरध्वनीवरून उपोषणकर्त्यांशी संवाद साधत आपण हा विषय संसदेत मांडणार आहोत असे आश्वासन दिले. जलकुंभाच्या टेस्टिंगनंतर उपोषणकर्त्यांनी लिंबू पाणी घेत उपोषण सोडले. ग्रामस्थांना शुद्ध पाणी मिळावे यासाठी गेल्या महिनाभरापासून कापडणे येथील ग्रामस्थ व शुद्ध पाणी पुरवठा संघर्ष समिती आंदोलन करीत होते. परंतु प्रशासनाकडून त्या त्या आंदोलनाची कुठलीही दखल घेतली जात नसल्यामुळे शेवटी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी उपोषणाचा मार्ग निवडला. 16 ऑगस्टपासून येथील भवानी चौक येथे सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भामरे व विशाल शिंदे हे उपोषणाला बसले होते. प्रशासनाकडून समाधानकारक उत्तरे मिळत नसल्याने उपोषण लांबत गेले. त्या दरम्यान उपोषणकर्ते विशाल शिंदे यांची तब्येत खालावून त्यांना अस्वस्थ वाटल्यानंतर पाचव्या दिवशी ग्रामस्थांनी त्यांना जबरदस्तीने वैद्यकीय उपचार घेण्यास भाग पाडले. परंतु तरी देखील तीनही उपोषणकर्ते उपोषणावर ठाम होते. भूषण ब्राह्मणे आणि ज्ञानेश्वर भामरे यांचे देखील 8 ते 9 किलो वजन कमी झाले असताना देखील आणि वारंवार वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दवाखान्यात उपचार घेण्याचे सल्ले देऊन देखील ते उपोषणावर ठाम राहिले. सकाळच्या सुमारास धुळे लोकसभेच्या खासदार शोभा बच्छाव यांचे स्वीय सहाय्यक आवेश खान, सुनील शिंदे, सदस्य दिशा समिती तसेच भाजपाचे ज्येष्ठ नेते अरविंद जाधव, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी गणेश चौधरी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे सागर पवार, कापडण्याचे सरपंच अक्काबाई भिल, ग्रामसेविका मेघा भामरे, उपसरपंच महेश पाटील, अमोल बोरसे, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र पाटील, राजेंद्र पाटील, सामाजिक कार्यकर्त्या गीतांजली कोळी, ललित बोरसे, भटू पाटील, किशोर बोरसे, चंद्रकांत पाटील, सदानंद पाटील, दुर्गेश पाटील, महेश माळी, शैलेश चौधरी, दिलीप पाटील, श्याम पाटील, शैलेंद्र गुरव, भटू वाणी, भाऊसाहेब पाटील, गोपाल माळी आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जलकुंभावर जाऊन तज्ज्ञांनी हॅमरिंग टेस्टिंग केली. प्रतिनिधी म्हणून जिजाबराव माळी व महेश माळी हे सोबत होते. त्यानंतर गावात टाकलेल्या वितरण वाहिनीचे देखील मोजमाप सुरू झाले होते. उपस्थित मान्यवरांच्या हाताने निंबू पाणी घेत उपोषणकर्त्यांनी यावेळी उपोषण सोडले. परंतु पुढे कामात काही गैर व भ्रष्टाचार आढळला तर हे आंदोलन सुरू राहील. तसेच याबाबत हायकोर्टात देखील जनहित याचिका दाखल केली जाईल अशी संघर्ष समितीकडून माहिती देण्यात आली आहे.
या आमरण उपोषणाचा सहावा दिवस होता आणि या आमरण उपोषणात सोडवण्यासाठी संबंधित यंत्रणा इथं उपस्थित राहून त्यांच्यामार्फत आम्हाला 80% समाधानकारक, 100% मी म्हणत नाही, 80% समाधानकारक उत्तरं मिळाली असून आणि एकंदरीत गावाची जी जनता आमच्या मागे उपस्थित होते त्यांच्या पाठबळाने आम्ही हे उपोषण सक्सेस करू शकलो. आणि त्या लोकांचाच आम्हाला उद्या परवापासून प्रेशर होता की तुम्ही उपोषण मागे घ्यावं, पण आमचा एक ठाम निश्चय असा होता की कुठला व्यक्ती म्हणजे अधिकारी आणि प्रशासक आणि राजकीय लोक जोपर्यंत येऊन या गोष्टीची योग्य दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही योग्य निर्णयावर येणार नाही. आणि त्या अनुषंगाने अर्जुन जाधव सर असतील, माननीय शोभाताई बच्छाव यांचे प्रतिनिधी असतील आणि या लोकांनी येऊन आणि MJP असेल, पंचायत समिती असेल, या लोकांनी येऊन आपल्याला जो आश्वासित केलेला आहे त्या आश्वासित प्रमाणे आपण हे उपोषण मागे घेत आहोत. आणि जोपर्यंत ही आश्वासित गोष्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा सोडणार नाही. दुसरी गोष्ट, हे आंदोलन उभ्या करण्यासाठी फक्त आम्ही 3 लोक हे तुमचे प्रतिनिधी आहोत, पण सर एक सांगावं लागेल, रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत आमचे बंधू आमच्या पाठीला पाठी लावून इथपर्यंत बसत होते. मी त्यांचे देखील जाहीर आभार मानतो. 15 तारखेच्या झालेल्या या 15 जुलैपासून सुरू झालेल्या या कामापासून तर आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी आम्हाला प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष आणि टेक्निकल जो सपोर्ट केला अशा सर्व लोकांचं मी या मंचावर जाहीर आभार मानतो. पुढेही अशी मदत करावी तर आपल्या कापडणे गावाला निश्चितच आपण वेगळं स्वरूप देऊ, एवढं बोलतो. धन्यवाद.
या 5-6 दिवसापासून कापडणे गावामध्ये गावाच्या सार्वजनिक आरोग्याच्या संदर्भामध्ये पिण्याचं पाणी स्वच्छ मिळावं हा अत्यंत माफक विषय घेऊन खऱ्या अर्थानं गावाच्या सर्वसामान्य नागरिकांच्यासाठी, घटकांच्यासाठी प्रत्येकाला शुद्ध पाणी मिळावं हा अत्यंत शुद्ध हेतू डोळ्यासमोर घेऊन कापडणे गावचे आमचे भूषणभाऊ ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भांबरे आणि विशाल शिंदे आणि त्यांची संघर्ष समिती, या संघर्ष समितीच्या माध्यमातून गेल्या 5-6 दिवसापासून या ठिकाणी त्यांनी उपोषणाचा मार्ग, आमरण उपोषणाचा मार्ग या ठिकाणी स्वीकारलेला होता. त्यांच्या माफक अशा प्रकारच्या अपेक्षा होत्या. MJPच्या माध्यमातून जी ग्रामीण पाणी पुरवठा योजना, जी आपली JJM जलजीवन मिशनची योजना आहे, त्या योजनेच्या कामाच्या त्रुटीच्या संदर्भामध्ये त्यांच्या काही मागण्या होत्या. त्या मागण्यांच्या संदर्भामध्ये आज MJPचे अधिकारी या ठिकाणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी या सगळ्यांनी उपस्थित राहून त्या मागण्या समजून घेतल्या आणि गावातील शुद्ध पिण्याचं पाणी सगळ्यांना मिळावं या त्यांच्या नैसर्गिक हक्कासाठी आज त्यांनी जे केलेलं आंदोलन आहे ते रास्त आहे. आणि ते आंदोलन किती दिवस चालेल, तर ते चालू पण नाही जास्त एवढ्यासाठी की आमचा सण परवा येऊन पोचलेला आहे. म्हणून या ठिकाणी अधिकाऱ्यांनी सकारात्मक अशा प्रकारची बाजू मांडली, MJPच्या अधिकाऱ्यांनी सकारात्मक अशा प्रकारची बाजू मांडली. त्यांच्या मागण्या लिखित स्वरूपामध्ये या ठिकाणी यंत्रणा त्यांना उपोषणकर्त्यांना आमच्या बांधवांना देणार आहे. आणि म्हणून त्या पार्श्वभूमीवर गावाच्या हितासाठी आमच्या या तरुण मित्रांनी आज हे आंदोलन थांबवलेलं आहे. त्यांचं अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये अधिकारी बांधवांना मी सूचित करतो की जिथे जिथे आपल्याला लोकप्रतिनिधींची मदत घेता येईल तिथे तिथे आपण मदत घ्या आणि हा प्रश्न तातडीने, आदरणीय सरपंच पण या ठिकाणी आले, आपण सगळे मिळून तातडीने हा प्रश्न तडीस लावू अशी मी आज त्या सगळ्यांना सर्व लोकप्रतिनिधींच्या वतीने या ठिकाणी आश्वस्त करतो. आपण उपोषण सोडवलं, आपल्या मनापासून आभार.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.